चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आता नवोदयचं हॉल तिकीट वीस जानेवारीला जी परीक्षा आहे तिचे कसे काढायचे बघा. ही वेबसाईट आहे S C B S E I T M S, C B S E I T M S dot R C I L dot G O V dot in, C B S E I T M S, right. बरं, त्या वेबसाईटवर जर गेलात तर हे पेज उघडत आहे आणि तिथे येते पहिल्यांदा रजिस्ट्रेशन नंबर टाका. तर रजिस्ट्रेशन नंबर आपला जे हॉल तिकीटवर आहे, आता मी एक हॉल तिकीटवरचा रजिस्ट्रेशन नंबर टाकतो. इथं हॉल तिकीटवर जे रजिस्ट्रेशन नंबर आहे, तुम्ही ज्या कॉम्प्युटरवर ज्या नेट कॅफेवर फॉर्म भरला तिथं तुम्हाला रजिस्ट्रेशन पावती नंबरची दिलेली असेल. मी टाकतो समजा आमच्या एका भाऊचा, एका विद्यार्थ्याचा, तर रजिस्ट्रेशन नंबर, कोणाचा रजिस्ट्रेशन नंबर हरवला असेल तर त्या ईमेल I डीवर सुद्धा असते बरं का, किंवा जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावर सुद्धा असते, बरोबर आहे. आता मी डेट ऑफ बर्थ टाकतो भाऊची, दहा दहा दोन हजार बारा. तर थोडंसं बेजार करते इथं, है ना, लय बेजार करते आणि असं कुठपर्यंत बेजार करीन बाप्पा. दहा दहा दोन हजार बारा, तर वाघ हो दोन हजार तेरा चालू आहे का रे, दोन हजार तेरा आहे.
दहा
आता बघा ऑक्टोबर, ऑगस्ट, जुलै, एखाद्या वेळेस बेजार करते. दहा दहा दोन हजार बारापर्यंत जायचं आपला. दहा दहा दोन हजार बारा आलं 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 नोव्हेंबर आणि हे ऑक्टोबर, राईट.
चौदा.
बघा दहा दहा दोन हजार बारा, राईट. बघा पहिले रजिस्ट्रेशन नंबर टाकला, यावरी प्रज्ञानम ब्रह्म नवोदय विद्यालय समिती, student login I D, date of birth आहे दहा दहा. आता ही वजाबाकी करा, त्र्याहत्तरमधून दोन गेले, कोणाला येईन त्र्याहत्तरमधून दोन गेल्यावर किती राहिले, एकाहत्तर. सगळे हुशार आहेत नवोदयला म्हणल्यावर काय. साइन इन करूता, साइन इन झाल्यावर इथं नाव येते click here to download admit card. मग ॲडमिट कार्ड डाउनलोड केलं भाऊचं, आता फोटो गिटो चेक येणार असा राईट लगे. हे काय इथं जी वीस परिषद आणि भाऊचा फोटो, ह्या टिकली लावलेली आणि मग काय, आणि गंध आहे टिकली नाही रे. आणि हे बघा या फोटोच्या खाली भाऊची काय सही आहे बघा, ही आशिष अशी सही, ए डबल जी सही आहे इथं तीच सही आन्सर शीटवर करा. हे बघा इथं सही आहे फोटोच्या खाली. चला आता बघा स्टेट किती आहे, महाराष्ट्र तेरा. स्टेट काय, स्टेट राज्य महाराष्ट्र, त्याचा नंबर काय तेरा. हे बघा S T T state Maharashtra तेरा, मग स्टेट तेरा, स्टेटचा कोड किती आहे तेरा आहे, एक तीन. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, डिस डिस्ट्रिक्ट परभणी आहे इथली, तुमचा लातूर, नांदेड कोणता असेल तर असेल, ठीक आहे ना. इथं एकतीस. चला, ब्लॉक म्हणजे तालुका, B L O C K, block म्हणजे काय? तालुका. ब्लॉक म्हणजे तालुक्याचा कोड काय? गंगाखेड शून्य चार. प्रत्येक तालुक्याचा वेगवेगळा कोड कोड असेल, शून्य चार. त्याच्यानंतर आहे बघा रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्याच्यानंतर रोल नंबर आहे. रोल नंबर आहे बघा तेवीस सत्तावीस आठशे सोळा रोल नंबर. मी इथं लिहून ठेवायला, नंतर टाकायला. आन्सर शीट कशी भरायची हे आपण बघणार आहोत. तेवीस सत्तावीस आठशे सोळा, तेवीस सत्तावीस आठशे सोळा, राईट. हे पाठ करा नंबर, सात अंकी नंबर आहे, तेवीस सत्तावीस आठशे सोळा किंवा तेवीस सत्तावीस एक्क्याऐंशी सहा. इथं भाऊचं नाव आहे, पूर्ण कॅपिटल लेटरमध्ये बघा, P I B H U T E, पूर्ण मोठे एबीसी, आशिष है ना. त्याच्यानंतर Ashish Vilas, right. Father's name Vilas, date of birth आहे भाऊची. त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर, ह्याचं काही घेणं नाही, राहणार कुठं, हे सगळं चेक करा. जेंडर मेल, एरिया अर्बन शहरी, डिसॅबिलिटी म्हणजे अपंग, नन है ना. पुढे category S T, alpha code D, language exam language Marathi. बरं, आता हे लय main exam centre number and name. Exam exam centre number and name म्हणजे एक्झाम सेंटर नंबर पहिल्यांदा, नेम दुसऱ्यांदा. एक्झाम सेंटर नंबर कोणता आहे सांगा. त्याच्यात एक्झाम सेंटर नंबर बघा तेरा काय आहे, हे बघा तेरा काय स्टेट कोड, एकतीस काय एकतीस डिस्ट्रिक्ट कोड एकतीस, शून्य चार काय शून्य चार ब्लॉक नंबर तालुका. बघा हे हे राज्य, हे जिल्हा, हे तालुका. मग सेंटर कोड काय येईल, हे शून्य दोन. सेंटर कोड काय येईल, शून्य दोन. सेंटर कोड किंवा सेंटर नंबर म्हणा त्याला, सेंटर नंबर शून्य दोन, दोन नाही बरं. बघा बघा हे लय मेन आहे, तेरा स्टेट, एकतीस डिस्ट्रिक्ट, एक तेरा एकतीस शून्य चार ब्लॉक आणि शून्य दोन शेवटचे दोघं जण आहेत ना, ते सेंटर नंबर. मग ते सेंटरचं नाव तिकडं आहे बघा. टेस्ट कधी आहे, परीक्षा एक्झाम टेस्ट नवोदयची टेस्ट वीस जानेवारी दोन हजार चोवीसला साडे अकरा ते साडे अकरा ए एम, म्हणजे सकाळी साडे अकरा ते दीड टाईम आहे. पुढे आहे रिपोर्टिंग टाईम. रिपोर्टिंग टाईम किती, साडेदहा, म्हणजे तिथं जायचं आहे, पोहोचायचं आहे साडेदहा वाजता. सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट, तिथं गेल्यावर सही करा तुमची, जे हॉल तिकीटच्या खाली येते तुमची सही, विद्यार्थ्याची सही, विद्यार्थ्याची सही इथं आहे है ना. तिकडं सरांची सही आणि खाली सूचना आहे. आता बघा एवढे काही सूचना आहेत. बॉल पेन, कोणती बॉल पेन न्यायची, निळी किंवा काळी. आता ही आन्सर शीट कशी भरायची नेमकी बघूयात. तर हे काय करतो आपण, हे थोडंसं मोडूयात इथलं आणि आता हे पहिलं पेज आहे. तर रोल नंबर, रोल नंबर टाका, अनुक्रमांक आहे ना. रोल नंबर किती आहे बघा, तेवीस सत्तावीस तेवीस, हळूहळू काढा, तेवीस सत्तावीस दोन सात, बघा सात असे काढा, आठशे सोळा, आठशे सोळा आहे ना. मग इथं तेवीस सत्तावीस बघा, तेवीस सत्तावीस आठशे सोळा, तेवीस सत्तावीस आठशे सोळा. मग इथं दोन आहेत म्हणून इथं दोनला रंगवायचं, कितला रंगवायचं, दोनला. त्याच्यानंतर इथं कितला, ह्या डब्यात कितला रंगवायचं, तीनला, पूर्ण काळ करायचं. मग डबल इथं कितला, दोनला. मग ह्या डब्यात खाली सात आहे तर सातला, मग ह्या डब्यात आठला, मग ह्या डब्यात एकला, ह्या डब्यात सहाला. पहिल्यांदा शून्य असतात बरं का. त्याच्यानंतर मुख्य प्रश्नपत्रिका क्रमांक, हे तुम्हाला जी प्रश्नपत्रिका भेटती आहे तिथं आपल्या नवोदयची प्रश्नपत्रिका जी भेटती तिच्यात नंबर, त्याच्यावरीच नंबर असते लाल अक्षरात, ते टाकायचं तिथं आणि त्याच्या खाली हे गोल करायची, सर सांगतात. डबल एकदा इथं रोल नंबर आहे बघा, डबल टाका, हळून रोल नंबर टाका, तेवीस सत्तावीस आठशे सोळा. मग तेवीस इथं दोनला गोल करा, इथं तीनला पूर्ण काळं गोल करायचं बरं का, है ना. इथं दोनला करा, इथं सातला, आठ एक सात, राईट. मग इथं पण डबल एक आले मुख्य प्रश्नपत्रिका क्रमांक, जे पे पेपर असते त्याच्यावरचा नंबर. त्याच्यानंतर आहे बघा बघा हे आलं आपलं स्टेट, स्टेट नंबर किती सांगा, स्टेट नंबर हे आहे, स्टेट नंबर किती, तेरा. स्टेट नंबर किती, तेरा, बरोबर आहे. तेरा म्हणल्यावर इथं काळं कशाला करायचं सांगा, इथं तेरा, स्टेट नंबर स्टेट तेरा, तर इथे एकला काळं करा आणि इथे कितला, तीनला, खाली तीन असते तीनला करा, राईट. म्हणजे तेरा एक तीन. त्याच्यानंतर बघा मी आता हे सगळं स्टेट तेरा, डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्ट किती, एकतीस, एकतीस, बरोबर. हे एक वाटलंच तर इथं जसे तसे करा किंवा आपले असे, बरोबर आहे, एकतीस. मग इथं तीनला रंगवायचं, इथे एकला रंगवायचं. ब्लॉक म्हणजे तालुका किती, तालुक्याचा कोड शून्य चार, तालुक्याचा ब्लॉकचा कोड किती, शून्य चार. मग इथं शून्य, अरे अरे ऐसा क्यों हो गया, हे ब्लॉक, ब्लॉक किती, शून्य चार, असे काढण्याचा प्रयत्न करा. एक है ना, एक एकतीस तर तेरा, हे कळलं ना. मग शून्य चार बघा ना, ब्लॉक शून्य चार. आपण हे कुठं बघितलं, हॉल तिकीटवर, सगळी माहिती कुठं ह्या हॉल तिकीटवरून काढली, बरोबर आहे. आणि शून्यला इथं गोल करा, पहिल्यांदाच इथं शून्य आहे, इथं चारला करा. आणि सेंटर, सेंटर नंबर बघितला आपण कसा कुठं बघायचा, तर शून्य दोन, सेंटर नंबर किती, शून्य दोन, ते शून्य तर दोन, इथं शून्यला गोल करायचं आणि इकडं दोनला गोल करायचं, झालं हे. म्हणजे इतकं काय टेन्शन नाही. त्याच्यानंतर खाली हे मग एकचं एक, एकचं एक, दोनचं दोन, हे बुद्धिमत्ते पहिले चाळीस प्रश्न बुद्धिमत्तेचे येतात.
है ना. पहिले चाळीस प्रश्न कशाचे येतात? बुद्धिमत्तेचे येतात. मला वाटतंय हा कोड आणि प्रश्नपत्रिका कोड एकच असेल. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात सेम आहे का ते बघायचा. हा कोड आणि प्रश्नपत्रिकेवरचा कोड, किंवा तिथल्या एकदा सरांशी संपर्क साधायचा, राईट. नसतं काहीतरी व्यवस्थित. खाली बघा इथं आता इथं invigilator to put centre stamp, इथं काही नाही, स्टॅम्प हाणतात सर, तुम्ही हाणायचा नाही, तुम्ही घरून नेता स्टॅम्प. बरं, त्याच्यानंतर आहे सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट. इथं पहिला डबा, दोन डबे आहेत बघा सिग्नेचर स्टॅम्पच्या बघा. सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट म्हणजे मुला तुमची सही, विद्यार्थ्याची सही. रनिंग हँड, रनिंग हँड म्हणजे हॉल तिकीटच्या खाली जी सही आहे, हॉल तिकीटच्या खाली आपला फोटो, हॉल तिकीटवर फोटोच्या खाली जी सही आहे तीच करा, कोणाची करू नका, कोणती बी करू नका. आता स्टायलिश सही एखादी, बरोबर आहे का नाही रे? है ना. पहिलं नाव असेल सुशील, है ना, आता टाकायला सुशीला, बरोबर आहे. म्हणजे बदलू नका काही, बरोबर आहे. स्टायलिश काढू नका, स्टायलिश करू नका. जी हॉल तिकीटवर फोटो आहे त्याच्या फोटोच्या खालची सही करा. त्याच्यानंतर तिकडं सिग्नेचर ऑफ इन्व्हिजिलेटर म्हणजे जे सर आहे तर गार्डिंगला आहे का नाही, तिकडं नसा तुमचेच हाणतात तिकडं बी, बरोबर आहे. तिकडं जे गार्डिंगला सर आहे त्याची हाण द्या सही. आणि त्याच्यानंतर बघा दुसरं पेज असेल बघा हे, हे दुसरं पेज आहे इकडं, दुसऱ्या पानावर मग आहे आणि roll number, roll number double टाका, तेवीस सत्तावीस आठशे सोळा, तेवीस सत्तावीस आठशे सोळा, बस. त्याच्यानंतर अभ्यर्थी का नाम बडे अक्षरों में, तुमचं नाव टाका जे कॅपिटल ले लेटरमध्ये. इथं आता कॅपिटल लेटरमध्ये काय नाव होतं? आशिष. काय नाव? डबल ए असतं तर डबल ए, डबल ए होतं का का नाही? डबल ए आहे का? आशिष. ज्या हॉल तिकीटवर आहे तुमचं नाव आशिष विलास, हे बसत असलं तर टाका, नसता विभूते, विभूते पूर्ण बसत असलं तर पूर्ण टाका, किंवा आशिष विभूते इतकं जरी टाकलं तरी काय अडचण नाही. फक्त मोठ्या ए बी सी डीमध्ये बघा, ए ए एस पूर्ण मोठ्या ए बी सी डीत विलास विभूते असं नाव, पप्पाचं नाव, आडनाव, किंवा नाव आणि आडनाव टाकलं तरी काय अडचण नाही, नाव आणि आडनाव टाकलं तरी काय अडचण नाही, मोठ्या ए बी सी डीत, फक्त मोठ्या ए बी सी डीत. त्याच्यानंतर हे बघा पिता का नाम, पिता का नाम, आता पिता का नाम P I L S Vilas Vibhute इतकं टाकलं तरी काय अडचण नाही, किंवा विलास आजोबाचं नाव विभूते आडनाव एवढं बसत असलं तर ठीक आहे, नाही बसत असलं तर राहू द्या, बरोबर. हे दररोजच्या प्रॅक्टिसनं तुम्हाला कळते. अशी झाली ही. आणि केवळ नीले और काले बॉल पेन से भरी, निळ्या आणि काळ्या बॉल पेन, जेल पेन आणू नका, है ना.
रोरिटो फंटा ही पेन वापरा, रोरिटो फंटा. आणि बघा कसं भरायचं तर डबल पूर्ण काळं गोल कसं करायचं तर बघा, है ना. असं पांढरं राहू देऊ नका, म्हणजे यांनी प्रिंट मिस्टेक थोडी दिली हो. आणि इथं काय करू नका मागं उगं त्यांनी हे सरावासाठी म्हणजे कसं भरायचं ते सांगितलंय, है ना. बघा पूर्ण काळं करायचं आणि शक्यतो तर काळीच बॉल पेन वापरा, राईट. म्हणजे हे काळं असते त्याच्यामुळं काळ्यावर काळं जमत आहे. बघा पूर्ण अर्ध गोल इथं बघा, इथं त्यांनी दिले रॉंग करू नका, रॉंग कुठे रॉंग करू नका असं कुठेतरी दिलेलं आहे, तरी दिले का? हां बघा इकडे काय मुलं काय करतात, हे दोनला गोल करतात, बरोबर आहे. दोनला गोल केले एखाद्या प्रश्नाला तर हे गलत आहे. गलत म्हणजे काय, चूक. कोणी करेल, कोणी काय करेल बघा, हे बघा हे हे पूर्ण करून हे तुम्ही इथं असं काहीतरी करता, हे पण चूक, बरोबर आहे का नाही. त्याच्यानंतर एक ती बघा एक गुणिले चिन्ह दिलं आणि एक जे आहे त्याला राईट केले, हे बी चूक आहे, है ना. हे अर्ध केले बघा, हे पांढरं राव दिले, हे बघा हे पांढरं राव दिले, हे बाहेरून पांढरं राव दिले, बघा मध्येच केले, ते शाट कार्यकर्ता दिसायला, है ना. हे बी गलत आहे, चूक आहे. आणि शेवटचं बघा हे पूर्ण काळ काळ्यावर बी जाऊ द्यायचं, काळ्यावर सुद्धा राईट करायचं, राईट. ही आहे वाघहो बरोबर, राईट. तर हॉल तिकीट न्यायच्या वेळेस काय न्यायचं, हॉल तिकीट न्या, हॉल तिकीटची झेरॉक्ससुद्धा न्या. मेन पेपरला काय जाते वेळेस हॉल तिकीट न्या, है ना. हॉल तिकीट तर न्या तर न्या, हॉल तिकीटची एक दोन झेरॉक्स न्या, आधार कार्डची एक आणि झेरॉक्स न्या, बॉल पेन न्या एक दोन, कंपास पेटी न्या बुद्धिमत्तेला, है ना. आणि पाणी बॉटलसुद्धा राहू द्या सोबत, बरोबर आहे. ठीक आहे वाघो, धन्यवाद.